अजून एक गोष्ट राहिली होती हो. स्वतः राजांनी उठले बरं का, तख्तावरून आपल्या बाजूला झाले, कवाडाच्या मागं म्हणजे दरवाजाच्या बाजूला काढलेल्या आपली चढावा म्हणजे चपला आणल्या. शिवा, एवढी एकच गोष्ट राहिली रे, ही जर परिधान केली ना, आरशापुढं उभं केला ना, आपल्याच मावळ्यांच्या समोर जर दोघं उभा राहिलो तर कुणाला कळायचं नाही रे नक्की शिवाजी महाराज कोण. हे घे, या चढावा घाल. आता मात्र अवसान गळून गेलं त्या शिवा काशीदाच. नाही राज, तुम्ही आम्हाला आग्रह केला, आम्ही तयार झालो. झिरो टोप न घालण्याची सुद्धा आमची इच्छा नव्हती, पण शिवाजी महाराज म्हणायचंय, आम्ही तुमचं समजा ऐकलं, झिरो टोपही मस्तकावरती धारण केला. राज, हे करण्याला सांगू नका, आम्ही हवं तर शेजारच्या चांभाराकडून तुमच्यासारख्या चढावा शिवून घेतो, पण हे करायला सांगू नका. शिवा, आता शिवायचा सुद्धा तेवढा वेळ राहिला नाही रे, हे घे. नाही राजा 10 पावलं मागं सरला, पण राजांचं फरमान होतं, आमचं ऐकायचंय का नाही. दादा नो तो चढावा घ्यायला शिवा काशीद पुढं आला. राज, नका हो पाप करायला लावू, अहो या चढावाच्या जागा या शिवाच्या पायात नाही हो. घेतलेला चढावा तशाच हृदयाशी कवटाळला. राजा, या चढावाची जागा या शिवाच्या हृदयात आहे, या आमच्या पायदळी नाही आम्हाला लावायची. दर्शन घेतलं, राजांचं फरमान होतं घातलं.